नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील महिला लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या मोफत 3 गॅस सिलेंडर योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच पद्धतीचे नवनवीन अपडेट आणि माहितीपूर्ण माहिती आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या, त्याचबरोबर पात्र असलेल्या राज्यातील 52,16,000 लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर राज्यातील मुख्यमंत्री Majhi ladki bahin योजनेअंतर्गत पात्र असलेल्या प्रति रेशन कार्ड एक लाभार्थ्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्याच्या अंतर्गत या पात्र झालेल्या महिलांना, लाभार्थ्यांना वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर हे राज्य शासनाच्या माध्यमातून अनुदानावरती दिले जाणार आहेत. आणि यासाठीच या योजनेचा GR निर्गमित करण्यात आलेला होता. ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी त्या GRच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेली होती. याच्यासाठी लाभार्थी पात्रतेची आता निवड करायला सुरुवात झालेली आहे. मात्र हे सर्व होत असताना अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या माध्यमातून या पात्र महिला लाभार्थ्यांना एक महत्त्वाचं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की जास्तीत जास्त लाभार्थ्यांना गॅसची ekyc करण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं होतं. महिला लाभार्थ्यांची जी काही DBTच्या माध्यमातून अनुदान वितरित केलं जात आहे किंवा जाणार आहे, याला बँक खात्याला आधार कार्ड लिंक करण्यासाठी सांगितलं जात होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती आता अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या माध्यमातून देखील या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत 3 मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्याकरता ज्या लाभार्थ्यांनी आपले गॅस सिलेंडर किंवा ज्या ठिकाणी पुरवठादाराकडून घेतलेले आहेत अशा संबंधित गॅस एजन्सीकडे भेट देऊन, अशा पुरवठादाराकडे भेटून आपली जी काही KYC आहे तर ती करून घ्यायची आहे. याचबरोबर ज्या लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्याला आधार लिंक केलेलं नसेल तर अशा लाभार्थ्यांनी आपल्या बँकेच्या बचत खात्याला आधार कार्ड लिंक करून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं आवाहन शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे की ज्या लाभार्थ्यांची eKYC पूर्ण होईल, याचबरोबर आधार संलग्न बँक खाते असलेले जे लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत अनुदानाचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. अर्थात राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत गॅस सिलेंडरचं पुनर्भरण केल्यानंतर असलेली अनुदानाची रक्कम त्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर आपण जर अद्यापही KYC केलेली नसेल तर आपल्या पुरवठादाराकडून किंवा जवळच्या गॅस एजन्सीला भेट देऊन गॅस सिलेंडरचे आपल्याला eKYC त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. आणि याचबरोबर आपल्या बचत खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेच्या अनुदानाचा या ठिकाणी लाभ जो काही आहे तर तो DBTच्या माध्यमातून मिळणार आहे. जर तुमचा आधार कार्ड त्या ठिकाणी बँक खात्याला लिंक नसेल तर तुम्हाला अनुदानाचे जे काही हप्ते आहेत तर ती येणार नाहीत. परंतु जर तुम्ही या पूर्ण क्रायटेरियामध्ये बसत असाल तर याला आपल्याला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा असा अपडेट होता ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या इतरही गरजवंत मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.